विमानतळ प्राधिकरण समितीने चाकण येथे आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीचे नकाशे शासनाकडे सादर केलेत. या अहवालासंदर्भात राज्य शासन लवकरच निर्णय घेईल अशी माहिती विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी दिली. चाकण येथील आंतरराष्ट्रीय विमानतळासंदर्भात राज्य शासन सचिव, विमानतळ प्राधिकरण समितीचे सदस्य, पुणे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांची व्हिडिओ कॉन्फरन्स झाली. विमानतळ प्राधिकरण समितीची तांत्रिक समिती नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पुण्यात आली होती. या समितीने धावपट्टी घेऊ शकणाऱ्या दोन जागांची पाहणी केली. या जागांचे नकाशे तयार करून समिती अहवाल देणार होती. पण या समितीने धावपट्टीचे नकाशे तयार करून राज्य शासनाकडे मंजुरीसाठी दिले आहेत. या समितीच्या अहवालानुसार लवकरच विमानतळासाठी जागा संपादन करण्याचे काम सुरू करण्यात येणार आहे.